ॐ श्री महालक्ष्मी नमः. पूजेत वापरलेले नारळ, उदाहरणार्थ मार्गशीर्ष गुरुवारची पूजा किंवा इतर पूजेच्या नारळाचं तुम्ही काय करता? वाढवता, विसर्जन करता की आणखी काही? आता हेच बघा ना, मार्गशीर्ष गुरुवारी कलशावर पूजलेल्या नारळाचं काय करावं यावर काही लोकांचं उत्तर की त्या नारळाचा प्रसाद करून खावा, तर नाही बरं का. तर त्याचं थोडक्यात सविस्तर उत्तर आपणास कळणं गरजेचं आहे. मुळात नारळ हा सहजपणे खाता येत नाही. नारळावर शस्त्रप्रहार करून वाढवावा लागतो. जो नारळ आपण लक्ष्मी मातेचं प्रतिकात्मक मुखकमल म्हणून पूजतो त्या प्रतिकात्मक पार्थिव मुखकमलावर शस्त्रप्रहार करणं हे प्रचंड वेदनादायी आणि क्लेशदायक आहे. फक्त मार्गशीर्षातीलच नव्हे तर इतर कोणत्याही मंगल प्रसंगी शुभ कार्यासाठी पूजलेल्या कलशावरचा नारळ विसर्जन करावयाचा असतो, वाढवायचा नसतो, असं आपल्या शास्त्रात सांगितलेलं आहे. परंतु आता जलप्रदूषणामुळे आपण तो विसर्जन न करता तो कलशावर पूजलेला नारळ 3 वेळा पाण्यात बुडवून तो मोकळ्या जागेत भूमीत अर्पण करावा. त्या निमित्ताने वृक्षारोपण होईल. नारळ बुडवलेलं पाणी नंतर तुळशीला घालावे. मुळात कलश पूजन म्हणजे नेमकं काय, त्याचं स्वरूप काय ते समजून घ्या. जलयुक्त कलश म्हणजे वरुणादी देवतांचं निवासस्थान. फक्त पाण्याचा तांब्या नसतो हा कलश, कारण कलशस्य मुखे विष्णु कंठे रुद्रः समाश्रितः, मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणः स्मृतः, कुक्षौ तु सागरः सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा, ऋग्वेदोऽथ यजुर्वेदाः सामवेदो यतवर्णः, अंगेश्च सहिता सर्वे कलशं तु समाश्रितः. अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी तथा, आयान्तु मम शान्त्यर्थ दुरितक्षयकारकः. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती, नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. ओम कलशदेवाय नमः. हे कलशाचं मूळ स्वरूप आहे. यासोबत जेव्हा आंब्याचा डहाळा व विड्यांची पानं व इतर काही पवित्र वस्तू कलशात घालून वर नारळ ठेवून वस्त्रालंकाराने सजवतो व संपूर्ण कलशाची पूजा करतो, तेव्हा त्या संपूर्ण कलशात देवीचं तत्व प्रगट झालेलं असतं. काही पूजांमध्ये कुलस्वामिनी, महिषासुर मर्दिनी, भगवती, तुळजा भवानी म्हणून कलश पूजला जातो, तर काही पूजांमध्ये महालक्ष्मी, अष्टलक्ष्मी सहित महालक्ष्मी म्हणून पूजला जातो.
तेव्हा कोणत्याही प्रसंगी कलशावर पूजलेला नारळ हा विसर्जन न करता कुंडीत किंवा भूमीत अर्पण करावा, पण कृपा करून वाढवू नका आणि नदीत, पाण्यात, कोंडाळ्यात देखील टाकू नका. आणि आपण सर्व जाणताच, लक्ष्मी क्षीर समुद्र राजतनयां श्रीरंगधामेश्वरीं दासीभूत समस्त देव वनितां लौकेक दीपांकुरं श्रीमन्मंदकटाक्षलब्ध विभव ब्रह्मेंद्र गंगाधरां त्वां त्रैलोक्यकुटुंबिनी सरसिजां वंदे मुकुंदप्रियां. सिद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मीर्जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मीर्वरलक्ष्मीश्च प्रसन्ना मम सर्वदा.